नमस्कार, मी कीर्ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर सगळ्यांच्या घरामध्ये आपण माठ खरेदी करायला जाणार आणि माठ खरेदी केल्यानंतर आपल्याला माठ खरेदी करायला जाण्याच्या वेळेस आपल्याला मार्केटमध्ये समजत नाही की आपण कोणतं माठ खरेदी करायला पाहिजे. लाल मातीचं माठ खरेदी करायचं की आपण काळ्या मातीचं माठ खरेदी करायचं. तर आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की आपण कोणत्या कलरचं माठ खरेदी करायला हवं, मोठं माठ खरेदी करायचं की लहान माठ खरेदी करायचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि कोणत्या माठामध्ये जास्त थंड पाणी होईल, खूप वेळ थंड पाणी राहील, तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि खरेदी करताना कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
हे मी जिथे सर्व माठ आपल्याला उपलब्ध असतात, जिथे आपल्याला सर्व माठ मिळतात त्या ठिकाणी मी गेलेली माठ खरेदी करायला. त्यानंतर इथे भरपूर माठ होते. एवढं कन्फ्युजन होतं की आता आपण कोणता माठ खरेदी करायला हवे. तर मगाशी मी तुम्हाला बोलले की आपल्याला हे कन्फ्युजन दूर करायचं आहे. तर त्यासाठी इथे असे सुंदर सुंदर माठ होते, त्यांच्यावरती छान छान डिझाईन देखील केलेली होती. तर आपल्याला जशी माठ हवी, मोठी छोटी, तशी आपण खरेदी करू शकतो किंवा आपण बनवून देखील घेऊ शकतो. एवढ्या सुंदर सुंदर माठ त्यामध्ये उपलब्ध होत्या, मला खूप आवडल्या. तर त्यासाठी मी दोघं माठ खरेदी केल्या. एक मी ब्लॅक कलरची म्हणजे काळ्या कलरची काळ्या मातीची माठ खरेदी केली आणि दुसरी लाल मातीची माठ खरेदी केली.
नळवाला नाही, नळवाला.
दोघं जण आपण बघणार आहोत दोघं माठांमध्ये कोणत्या माठामध्ये जास्त पाणी थंड होतं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं प्रिंट केलेल्या माठ देखील होत्या, चिनी मातीच्या माठा होत्या. पण चिनी मातीच्या माठांना आपल्याला काय करायचंय, आपल्याला तर ही मातीची माठ हवी आहे.
तर तुम्हाला दिसत आहे की हे माठ आपण घेतलेलं आहे. तर हे मी लाल कलरचं माठ घेतलेलं आहे आणि हे आहे ब्लॅक कलरचं. तर हे मी दोघंही आणून ठेवलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगते, याच्यामध्ये देखील पाणी मी ठेवलेलं आणि या माठामध्ये देखील मी पाणी ठेवलेलं होते. तर हे जे माठ मी घेतलेलं आहे त्याच्यावरती मी हा एक गळू घेतलेला होता आणि याच्यामध्ये देखील कोणतंही तुम्ही जर माठ खरेदी केलं त्याच्या आधी घरी आणल्यानंतर त्याला पाण्यामध्ये भिजवायचं आणि चांगलं 4-5दा पाणी आपल्याला भरून काढून घ्यायचं आहे. जो कलर निघतो तो कलर देखील आपल्याला सर्व काढून घ्यायचा आहे. म्हणजे जोपर्यंत आपण ते माठ पूर्णपणे क्लिअर करत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं नाही. यामध्ये तुम्ही फिल्टरचं पाणी भरून ठेवू शकतात. आपण जेव्हा आपल्या घरी अक्षय तृतीयेला मी हे माठ आणलेले होते, हे माठ मी माझ्या घराची जेव्हा एंट्री केलेली जेव्हा गृहप्रवेश केलेला तेव्हा मी हे काळ्या कलरचं माठ आणलेलं. तर जास्त करून यामध्ये थंड पाणी झालं नाही. प्रत्येकजण म्हणतात की काळ्या मातीचं माठ आपण खरेदी करायला हवे, पण याच्यापेक्षा या माठामध्ये जास्त पाणी थंड झालेलं. तर मी आता सध्या हेच माठ वापरत आहे. जेव्हा आपण माठ घेतो तेव्हा प्रत्येकजण असं वाजवून बघतं ते चांगलं आहे का नाही, पूर्ण भाजलं गेलेलं आहे का नाही. तर नक्कीच ते वाजून बघायचं आणि ते जर पोकळ आवाज येत असेल तर ते घेऊ नये आणि असं छान आवाज येत असेल तर ते घ्यावे. काही जण चिनी मातीचं जे माती असते ते ॲड करून देतात जेणेकरून ते लवकर फुटू नये म्हणून, पण आपल्याला ओरिजिनल जे मातीचं बनवलेलं असतं ते माठ खरेदी करायचं आहे. मोठ्या माठाला मी नळ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा नळ देखील बसवून देतात आणि जेव्हा आपण बनवून घेतो, जर तुम्हाला कुंभाराकडून बनवून घ्यायचं तर तुम्ही बनवू शकतात, पण मुंबईसारख्या सिटीमध्ये बनवून नाही तर जिथे पूर्ण माठ मिळतात तिथून मी हे माठ आणलेलं. तर तुम्ही गावाकडे जर राहत असाल, तुमच्या इथं जर कुंभार वगैरे असेल तर तिथून तुम्ही बनवू शकतात. तर याचं अलग कलर वगैरे असं गेलेलं आहे. काही दिवसानंतर असं व्हाईट व्हाईट झालं. जेव्हा मी खरेदी केलेलं तेव्हा पूर्णपणे लाल होते. तर हे तरीही याच्यामध्ये मी थोडा कपडा इथं लावून कवर करून देते, म्हणजे जेणेकरून आणि जास्त पाणी थंड होईल. जर कपडा देखील नाही लावला तरी त्याच्यामध्ये पाणी थंड होते, खूप छान थंड होते. आता आम्ही याच माठाचं पाणी पित असतो. या माठाचा असा आवाज येत आहे आणि हे माठ देखील मी मागच्या वर्षीच खरेदी केलेलं, पण बरेच जणांना कन्फ्युजन असतं की कोणतं आपण घ्यायला हवे, तर ते सांगता येत नाही की आपण कोणत्या माठाचं पाणी थंड होईल. पण जर ओरिजिनल असेल तर त्यामध्ये थंड होईल, तर लाल घ्यायचं की काळं घ्यायचं असं नाही, पण तुम्ही नक्कीच असं छोटं माठ घेतलं तर नक्कीच याच्यामध्ये पाणी होते. आणि जेव्हा पण तुम्ही पाणी भरणार तर तेव्हा इथे खालीही पाणी जमा झालं पाहिजे. जेव्हा जे पाणी गळतं, थोडं थोडं थेंब थेंब येतं, त्या माठामध्ये पाणी थंड जास्त लवकर होते आणि जास्त काळ टिकते देखील. बकेट असते, त्या बकेटमध्ये आपल्याला थोड्या वेळेसाठी माठ आपल्याला भिजत घालायचं आहे. तर हे पूर्णपणे आपण भिजवून घेणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला दाखवण्यासाठी त्याला भिजवत आहे. जेव्हा मी नवीन आणलेलं तेव्हा मी भिजत घातलेलं त्याला एक दिवस पूर्ण, आणि म्हणजे आधी पूजा करून घेतलेली आणि त्यानंतर त्याला भिजत घातलं, 2 वेळेस पाणी भरलं आणि 2 वेळेस तिथून काढलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये फिल्टरचं पाणी टाकले. तर तुम्ही असंच पाणी व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्याचा स्मेल खूप छान येतो. जेव्हा हे पाणी मातीचं असेल ना तर त्याचा मातीचा खूप छान स्मेल येतो. घ्यायला जाणार तेव्हा एक बॉटल पाण्याची घेऊन जा बॉटल आणि त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, त्यांना विचारून की आम्ही याच्यात पाणी टाकू शकतो का. त्याचा स्मेल खूप छान यायला हवा जो मातीचा असतो. जे चिनी मातीचं बनवलेलं असतं त्यामध्ये वेगळंच काहीतरी ॲड केलेलं असतं किंवा सिमेंट देखील टाकलेलं असतं, कारण लवकर फुटू नये म्हणून काही लोकं मिक्स करतात, सिमेंट वगैरे टाकून देतात, त्यामुळे आपलं पाणी थंड होत नाही.
चौकशी करायचं. तर हे कन्फ्युजन तुम्ही दूर करा की याच्या काड्याचं माठामध्ये पाणी थंड होईल, हे कन्फ्युजन जर तुम्हाला असेल तर ते तुम्ही दूर करा, कारण माझ्या घरी मी प्रत्यक्ष तुम्हाला अनुभव सांगते, यामध्ये पाणी थंड होत नाही. असं ते काळं झालेलं असतं मागून, तर ते देखील आपण खरेदी करायला हवे. काढल्यानंतर कोणत्याही पाण्यामधनं काढल्यानंतर याला छान सुकवून ठेवायचं आणि आतमध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं आणि चांगलं पाण्याने भरायचं आणि त्यानंतर ते पाणी काढून घ्यायला हवे.
इथे मी लाल कलरच्या माठामध्ये पाणी भरून ठेवते. तर हे माठ खूप छान आहे, यामध्ये खूप छान थंड पाणी होतं. जसे फ्रीजमध्ये पाणी असते सेम तसंच पाणी यामध्ये होते.
नक्कीच तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल, इंटरेस्ट असेल, मी घरातले वेगवेगळे प्रोडक्ट असतात त्यांचे रिव्ह्यू देत असते आणि कोणकोणत्या गोष्टी आपण करायला पाहिजे, कोणत्या नको, हे मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.